नमस्कार, आपले स्वागत आहे माझ्या या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत नवरात्री उत्सवाचे 9 दिवस, देवीचे 9 रूप आणि नवरात्र म्हणजे भक्ती, शक्ती आणि उत्साहाचा संगम. चला तर मग सुरुवात करूया या दिव्य यात्रेला. शैलपुत्री नवरात्रीचा पहिला दिवस असतो. शैलपुत्री देवीचा शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. ती हिमालयाची कन्या आहे. तिचे वाहन आहे बैल आणि नंदी. ही देवी म्हणजे धैर्य आणि भक्तीचे प्रतीक. या दिवशी स्त्रिया आणि मुली पांढरा रंग परिधान करतात. नवरात्रीचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी पूजन केले जातं ब्रह्मचारिणी देवीचं. या देवीने तपश्चर्या करून महादेवाला पती म्हणून प्राप्त केलं. ती आत्मसंयम आणि भक्तीचं प्रतीक असे मानले जाते. या दिवशी लाल रंग परिधान करतात. नवरात्रीचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आहे चंद्रघंटा देवी. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि ती युद्धासाठी सज्ज असते. ही शांती आणि पराक्रम याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी निळा रंग परिधान करतात. नवरात्रीचा चौथा दिवस. चौथा दिवस आहे कुष्मांडा देवीचा. तिने विश्वाची निर्मिती आपल्या हास्याने केली असं मानलं जातं. ती सर्जनशीलतेचं आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. या दिवशी पिवळा रंग परिधान करतात. नवरात्रीचा पाचवा दिवस. पाचवा दिवस आहे स्कंदमाताचे स्वरूप म्हणजे कार्तिकेयांची आई. ती आपल्या मुलासह पूजा केली जाते. ती मातृत्वाचं आणि करुणेचं प्रतीक आहे. ती मातृत्वाचं आणि करुणेचं प्रतीक आहे. या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. नवरात्रीचा सहावा दिवस. सहावा दिवस आहे कात्यायनी देवीचा. तिने महिषासुराचा वध केला होता. ती शक्ती आणि पराक्रमाचं प्रतीक मानले जाते. या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करतात. नवरात्रीचा सातवा दिवस. सातव्या दिवशी पूजली जाते कालरात्री देवी. अंधार नष्ट करणारी, भीती नाहीशी करणारी, ती रक्षण आणि पराक्रमाचं प्रतीक आहे. या दिवशी नारंगी वस्त्रे परिधान केली आहेत. नवरात्रीचा आठवा दिवस. आठव्या दिवशी आहे महागौरी. ती पवित्रेचं आणि सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी स्त्रिया कन्यापूजन करतात. रंग आहे मोरपंखी कलर. या दिवशी मोरपंखी कलर परिधान करतात. नवरात्रीचा नववा दिवस. नववा आणि शेवटचा दिवस आहे सिद्धिदात्री देवीचा. ती सर्व सिद्धी देणारी. सर्व देवांनी तिचं पूजन केलं होतं. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करतात स्त्रिया आणि मुली. अशाच प्रकारे 9 दिवसाचे 9 देवीचे रूपे आणि त्यांचे अर्थ तुमच्यासोबत मी शेअर केले आहेत आणि कलर हे वारानुसार बदलत असतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला, व्हिडिओवरती लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चलो बाय. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.